दाखवणार आहे 4 स्क्रीनचा प्रॉपर सेटअप, 19 इंची 4 स्क्रीनचा आपण इथे सेटअप लावलेला आहे. 19 इंची हा जो सेटअप आहे हा 3 स्क्रीनचा सेटअप आहे. जर तुम्हाला 4 स्क्रीनचा पण सेटअप हवा असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे. 5 स्क्रीनचा जर हवा असेल तर तो पण आपल्याकडे उपलब्ध आहे. 19 इंच मॉनिटर पासून तर आपल्याकडे 32 इंच मॉनिटर पर्यंत सर्व मॉनिटर अवेलेबल आहे. मित्रांनो, हे जे सेटअप आहे हे फक्त Trading च्याच कामासाठी नाही, तुमचे जे बाकीचे सर्व काम आहे म्हणजे ऑफिसचे सगळे वर्क आहे, वर्क फ्रॉम होमचे जे काम आहे, वर्ड एक्सेल मध्ये काम आहे, शाळेच्या मुलांचे ऑनलाईन क्लासेस आहे, सगळं काम या सेटअपवर होतात. पूर्ण भारतामध्ये मी हे सेटअप विकलेले आहे. 2000च्या वर आपण आतापर्यंत हे सेटअप विकलेले आहे आणि सक्सेसफुली आमचे सगळे हे कस्टमर यूज पण करतात आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला भारतातील सर्वात मोठा Trading सेटअपचा स्टॉक दाखवणार आहे. आज मी आलो आहे पुण्यातील खराडे येथील ओमेगा इन्फोटेक या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला स्वस्त आणि बजेटमध्ये Trading सेटअपचा स्टॉक मी दाखवणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. मी भेटतो आता पुढे. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे ओमेगा इन्फोटेकचे ओनर निखिल सर. नमस्कार सर.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण तुमच्यासाठी आणलाय प्रॉपर आता Trading चा सेटअप. Trading च्या सेटअपमध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळे सेटअप दाखवणार आहे, वेगवेगळ्या स्क्रीन साईजचे मॉनिटर दाखवणार आहे आणि वेगवेगळ्या कॉन्फिगरेशनचे पीसी पण दाखवणार आहे. मित्रांनो, आम्ही जो सेटअप दाखवणार आहे हा सर्वांना उपयोगात येईल, सर्वांना यूज करता येईल आणि सर्वांना एकदम इझी पद्धतीने जोडता येईल असे हे सेटअप आहे. मित्रांनो, हे जे सेटअप आहे हे फक्त Trading च्याच कामासाठी नाही, तुमचे जे बाकीचे सर्व काम आहे म्हणजे ऑफिसचे सगळे वर्क आहे, वर्क फ्रॉम होमचे जे काम आहे, वर्ड एक्सेल मध्ये काम आहे, शाळेच्या मुलांचे ऑनलाईन क्लासेस आहे, सगळं काम या सेटअपवर होतात. हा Trading साठी पण उपयोगात येतो आणि बाकी सर्व कामांसाठी पण उपयोगात येतो.
निखिल सर, आपल्या व्ह्युअर्ससाठी ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगा सर.
तर मित्रांनो, आपला जो ऍड्रेस आहे हा Omega Infotech, opposite to Sunita Nagar bus stop, old Mundhwa road, Chandan Nagar, Pune. आपलं जे स्टोअर आहे मित्रांनो हे संदीप हॉटेलच्या जवळ आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8669955540. आणि आपल्या स्टोअरचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8च्या दरम्यान आहे आणि मंडेला आपलं स्टोअर क्लोज असतं. मित्रांनो, मी तुम्हाला पहिला सेटअप दाखवणार आहे. हा आपला पहिला सेटअप आहे. यामध्ये आपण 19 इंची 3 मॉनिटरचा वापर केलेला आहे आणि यामध्ये हा सीपीयू इथे तुम्हाला मिळणार आहे आणि सोबतच कीबोर्ड माऊस मिळणार आहे आणि एकाच माऊसनी आपण या तिन्ही स्क्रीन ऑपरेट करणार आहे. मित्रांनो, हे पाहू शकता, हा माऊस इथे आहे सध्या, मी इथे हे केला मूव आणि इथे आला. हा असं समजा की ही एकच स्क्रीन आहे, पण तीन याच्यावर आपण तीन वेगवेगळे चार्ट इथे ओपन केलेले आहे. मित्रांनो, हे जे तिन्ही स्क्रीन आहे या 19 इंची 3 स्क्रीनचा आपण यात प्रयोग केलेला आहे. यामध्ये हा i3 प्रोसेसरचा सीपीयू, HPचा रिफर्बिश सीपीयू आहे आणि कीबोर्ड माऊस आहे. तर मित्रांनो, हा जो सेटअप आहे हा 19,500 रुपयाला सेटअप आहे. या सेटअपमध्ये तुम्हाला 19 इंची 3 स्क्रीन येतात.
सीपीयू येतो आणि कीबोर्ड माऊस येतो. या सेटअपमध्ये तुम्हाला एक्झॅक्टली काय मिळणार आहे त्याविषयी मी तुम्हाला इथे माहिती देतो. तुम्हाला हा एचपीचा ब्रँडेड सीपीयू मिळणार आहे. या सीपीयू मध्ये जे आहे तुम्हाला i3 sixth जनरेशनचा प्रोसेसर, 8 जीबीची DDR4 RAM, 256ची SSD, Windows 10 operating system, WiFi connectivity आणि 4 जीबीचं इंटेल ग्राफिक्स यासोबत येतं. आणि मित्रांनो, या सीपीयूला 6 महिने कंप्लीट वॉरंटी असते. या सीपीयूची खासियत अशी आहे की याला डायरेक्टली तीन मॉनिटर तुम्ही कनेक्ट करू शकता. आणि मॉनिटर कुठले असणार आहे? हे झेब्रॉनिक्सचे झेपस्टर हे मॉडेल असणार आहे. झेब्रॉनिक्स कंपनीचं झेपस्टर हे मॉडेल आहे. 19 इंची हे तीन ब्रँड न्यू पॅक पीस तुम्हाला मॉनिटर येणार आहे. एक सारखे तीन मॉनिटर तुम्हाला येणार आहे आणि इंटेक्सचा कीबोर्ड माऊस आपण तुम्हाला यासोबत देणार आहे. मित्रांनो, हे जे मॉनिटर आहे आणि कीबोर्ड माऊस आहे याला कंप्लीट 1 इयर वॉरंटी असणार आहे. सीपीयू ला जी आहे ती आमच्यातर्फे 6 महिने वॉरंटी असणार आहे. सीपीयू हा रिफर्बिश असतो आणि मॉनिटर आणि कीबोर्ड माऊस हे सर्व नवीन ब्रँड न्यू पॅक पीस असतं. मित्रांनो, यासोबत तुम्हाला सर्व लागणारे wire, cable, connector, WiFi adapter सगळं आम्ही तुम्हाला फ्री देणार आहे 19,500 मध्ये. मित्रांनो, हा जो सेटअप आहे हा तीन स्क्रीनचा सेटअप आहे. जर तुम्हाला चार स्क्रीनचा पण सेटअप हवा असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे. पाच स्क्रीनचा जर हवा असेल तर तो पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला i3 चा सीपीयू नको असेल तर तुम्हाला आमच्याकडे i5 आणि i7 मध्ये पण सर्व सीपीयू मिळतील. हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्या सर्व सीपीयूची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. आमच्याकडे जे पण सर्व अवेलेबल सीपीयू आहे त्यांची डिटेल पूर्ण माहिती देणार आहे. जे पण अवेलेबल आमच्याकडे मॉनिटर आहे, 19 इंच मॉनिटर पासून तर आपल्याकडे 32 इंच मॉनिटर पर्यंत सर्व मॉनिटर अवेलेबल आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व आमच्याकडच्या 19 इंच मॉनिटर पासून ते 32 इंच मॉनिटरचे सर्व सेटअप तुम्हाला इथे दाखवणार आहे, प्रॅक्टिकली लावून चेक करून देणार आहे. आणि मित्रांनो, हे जे सेटअप आहे हे तुम्ही स्टोअरला व्हिजिट करूनच घेऊ शकता, कारण आम्ही मित्रांनो हे कुरिअरद्वारे पाठवू शकत नाही, कारण कुरिअर आम्ही आधी केले होते पण प्रत्येक कुरिअरमध्ये आमचे स्क्रीन डॅमेज झाले. तर मित्रांनो, तुम्ही स्वतः या, तुम्हाला आपण स्वतः इथे सेटअप जॉईंट करून देऊ, तुम्ही तो स्वतः हँडल करा आणि तुम्हाला कॉन्फिडन्स आल्यानंतर हा सेटअप तुम्ही विकत घ्या. आणि हा जो सेटअप आहे मित्रांनो, हा एकदम अफोर्डेबल प्राइस मध्ये आपण देतोय. भरपूर लोकांचा एक गैरसमज असा होता की सर, आपल्याला i3 मध्ये हा सेटअप चालणार नाही. खूप सारा गैरसमज आहे मित्रांनो. काय होतं, आपण यामध्ये आता हे जे मी केलेले आहे हे Trading व्ह्यूची वेबसाईट ओपन केलेली आहे. Trading व्ह्यू हे एक वेब पेज आहे साधं आणि त्यामध्ये फक्त आपण चार्ट ओपन करतो, या व्यतिरिक्त आपण काहीच काम करत नाही. खूप लोकांनी गैरसमज ठरवून दिलेला आहे की या Trading साठी भरपूर फार हेवी कॉन्फिगरेशनचा सीपीयू लागतो, खूप महागडे महागडे सेट घ्यावे लागतात. असं काहीच नाही आहे मित्रांनो. आमच्याकडे जो सीपीयू आहे तो डायरेक्टली तीन मॉनिटर कनेक्ट होणारा सीपीयू आहे. डायरेक्टली तीन मॉनिटर याला कनेक्ट होतात आणि एकदम अफोर्डेबल प्राइस मध्ये आपण हे देतोय. आणि हे जे आहे प्रॅक्टिकली इथे तुम्हाला दाखवणार आहे, चेक करून देणार आहे आणि तुमचा कॉन्फिडन्स आल्यानंतर मगच तुम्ही न्यायचं आहे. पूर्ण भारतामध्ये मी हे सेटअप विकलेले आहे. 2000च्या वर आपण आतापर्यंत हे सेटअप विकलेले आहे आणि सक्सेसफुली आमचे सगळे हे कस्टमर यूज पण करतात आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे चार स्क्रीनचा प्रॉपर सेटअप. 19 इंची चार स्क्रीनचा आपण इथे सेटअप लावलेला आहे. 19 इंची चार स्क्रीन इथे आहे आणि एकाच माऊसने, हे बघा, मी इथे एकाच माऊसने या चारही स्क्रीन ऑपरेट करतोय. या चारही स्क्रीन हा एकाच माऊसवर इथे ऑपरेट होत आहे. प्रत्येक याच्यात तुम्हाला सेपरेट चार्ट इथे आपण लावून दिलेला आहे. आणि मित्रांनो, हा एका सीपीयूवर हे चारही स्क्रीन कनेक्ट झालेले आहे. तर या सेटअपमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे आणि याची कॉस्टिंग काय असणार आहे त्याविषयी मी तुम्हाला माहिती देतो. या सेटअपची किंमत असणार आहे मित्रांनो 24,000 रुपये. 24,000मध्ये तुम्हाला या झेब्रॉनिकच्या 19 इंची चार स्क्रीन येणार आहे.
आणि त्यानंतर हा 5 स्क्रीन कनेक्ट होणारा सीपीयू येणार आहे. त्यासोबत कीबोर्ड, माऊस तुम्हाला सर्व हे या इन्क्लूड असणार आहे. या एका स्क्रीनची किंमत आहे मित्रांनो 3000 रुपये. जर तुम्हाला ही सिंगल स्क्रीन हवी असेल आणि सिंगल सीपीयू हवा असेल तर तुम्हाला ते पण आपल्याकडे मिळेल. तुम्हाला एका स्क्रीनची किंमत आहे 3000 रुपये. 4 स्क्रीन झाल्या 12,000च्या. आणि हा जो सीपीयू आहे हा 12,000ला एक सीपीयू आहे. यामध्ये तुम्हाला i3 6th generation, 8 GB RAM, 256 SSD, Windows 10 operating system, WiFi connectivity आणि 2 GBचं ग्राफिक्स कार्ड आहे. याला ॲट अ टाइम 5 मॉनिटर कनेक्ट होतात. सध्या तर आपण 4 कनेक्ट केलेले आहेत. जर तुम्हाला आणखी एक स्क्रीन कनेक्ट करायची असेल तर 5 स्क्रीन तुम्ही ॲट ए टाइम याला कनेक्ट करू शकता. हा कम्प्लीट सेटअप तुम्हाला मिळतोय फक्त आणि फक्त किती? 24,000मध्ये. आणि ते पण तुम्हाला इथे मिळणार ओमेगा इन्फोटेक इथे. तर मित्रांनो, आता आपण आणलेला आहे 22 इंचीचा कम्प्लीट सेटअप. 3 मॉनिटरचा कम्प्लीट हा सेटअप आहे. 22,000 याची प्राइस आहे आणि 22 इंची या 3 स्क्रीनचा आपण इथे प्रयोग केलेला आहे. या एकसारख्या 3 22 इंची स्क्रीन येणार आहे, हा सीपीयू येणार आहे आणि कीबोर्ड माऊस येणार आहे. या सेटअपमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे मित्रांनो? या सेटअपमध्ये तुम्हाला मिळणार आहे, तर मित्रांनो या 22,000मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? तर 22,000मध्ये तुम्हाला मिळणार आहे 22 इंची 3 brand new pack piece monitor. याला कंप्लीट 1 इयर वॉरंटी असेल. HDMI VGA दोन्ही पोर्ट्स याला येतात. त्यानंतर तुम्हाला कीबोर्ड माऊस हा मिळणार आहे. त्यानंतर हा सीपीयू मिळणार आहे. सीपीयू ला 3 मॉनिटर कनेक्ट होतील. हा सीपीयू आहे, ॲट ए टाइम 3 मॉनिटर कनेक्ट याला होतात. आणि या 22 इंची एका मॉनिटरची किंमत आहे 4000 रुपये आणि 4 त्रिक 12,000 प्लस 10,000चा सीपीयू असा कंप्लीट 22,000चा सेटअप आहे. यामध्ये तुम्हाला सगळे कीबोर्ड, माऊस, केबल कनेक्टर सगळं आम्ही तुम्हाला यासोबत देणार आहे. मित्रांनो, याला वायफाय कनेक्टिव्हिटी पण होते. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर यामध्ये i5 processor हवा असेल, सध्या i3 सोबत आहे, जर तुम्हाला i5 सोबत जर हवा असेल तर 3000 रुपये एक्स्ट्रा देऊन तुम्ही ते करून घेऊ शकता. म्हणजे 25,000 रुपयामध्ये तुम्हाला हा i5 processor सोबत सेटअप पडणार आहे. तर मित्रांनो, यामध्येच तुम्हाला मी 4 स्क्रीनचा सेटअप दाखवणार आहे 22 इंचचा. तर मित्रांनो, 22 इंची 4 मॉनिटरचा सेटअप मी आता तुम्हाला दाखवणार आहे. एकाच सीपीयू ला टोटल 22 इंची 4 आपण मॉनिटर कनेक्ट केलेले आहे. हा पाहू शकता इथे हा सीपीयू, या सीपीयू ला टोटल 4 मॉनिटर आपण इथे कनेक्ट केलेले आहे आणि एकाच माऊसने हे 4 मॉनिटर ऑपरेट होतात. हे पाहू शकता मित्रांनो, हा इथून इथे आला, इथून आला, हे इथे गेला. तर हे चारही जे स्क्रीन आहे या एका माऊसने ऑपरेट होत आहे. आणि मित्रांनो, हे जे सेटअप आहे हे तुम्हाला आम्ही इथे समोरासमोर दाखवून चेक करूनच देणार आहे. तर त्यामुळे आमची कुरिअर सुविधा नाही आहे, इथे येऊनच तुम्ही हे घ्या. तुम्हाला आम्ही समोरासमोर दाखवू, चेक करून देऊ आणि मगच तुम्ही न्यायचं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे इझी एकदम असेंबल करायला आणि यूज करायला एकदम इझी आहे, कारण लहान लहान पाचवीतले मुलं पण याला कनेक्ट करू शकतात. त्याला काही घाबरण्याची गरज नाही. सर काय करू, मला करताच येत नाही, असला काही विषय नाही आहे. डायरेक्ट आमच्या सीपीयू ला 4 मॉनिटरच्या 4 केबल कनेक्ट करायचे आहे. डायरेक्ट 4 याच्यावर 4 डिस्प्ले येणार, 4 याच्यावर 4 चार्ट तुम्ही ओपन करायचे आणि तुम्ही काम चालू करू शकता मित्रांनो. मित्रांनो, हा जो सेटअप आहे या सेटअपमध्ये काय येतं, या सेटअपमध्ये तुम्हाला हा 5 स्क्रीन कनेक्ट होणारा सीपीयू येतो. याला 4 तर होतीलच, प्लस 5वी पण तुम्ही लावू शकता. या सीपीयू ची किंमत आहे 12,000 रुपये. याला कंप्लीट 6 महिन्याची वॉरंटी येते. हा HP चा रिफर्बिश सीपीयू असतो. त्यानंतर तुम्हाला 22 इंची 4 स्क्रीन येणार आहे आणि एका स्क्रीनची किंमत आहे मित्रांनो 4000 रुपये. 4 चौक 16 प्लस 12 असं 28,000 रुपयाचा हा सेटअप आहे. यासोबत तुम्हाला लागणारे सगळे कीबोर्ड, माऊस, केबल कनेक्टर सगळं आम्ही तुम्हाला फ्री देणार आहे. मित्रांनो, पुढचा सेटअप मी दाखवणार आहे तुम्हाला आता 24 इंचचा.
तर मित्रांनो, आता आपण जी स्क्रीन यूज केलेली आहे ही 24 इंची बेजललेस बॉर्डरलेस IPS ही स्क्रीन आहे. थोडी प्रीमियम रेंजची स्क्रीन आहे. सेटअपची जी प्राइस आहे ती पण थोडी प्रीमियम आहे. 31,000 मध्ये हा कम्प्लीट सेटअप बसतो. हा सेटअप जो आहे एकदम प्रीमियम सेटअप आहे. यामध्ये आपण 24 इंची 3 मॉनिटरचा इथे प्रयोग केलेला आहे. इथे तुम्हाला सीपीयू मिळेल आणि कीबोर्ड माऊस हा कम्प्लीट सेटअप तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त ओमेगा इन्फोटेक येते. ओमेगा इन्फोटेक मध्ये तुम्हाला हा सेटअप मिळणार आहे 31,000. आता 31,000 तुम्हाला काय मिळणार, तर झेब्रॉनिक्सची हे बेजललेस बॉर्डरलेस IPS display असणारी ही स्क्रीन आहे. या एका स्क्रीनची किंमत आहे मित्रांनो 7,000 रुपये. 7,000ला एक स्क्रीन आहे. टोटल सारख्या 3 brand new pack piece screen तुम्हाला येणार आहे आणि 21,000च्या या स्क्रीन असतील. 10,000चा हा सीपीयू येईल. याला डायरेक्ट ॲट ए टाइम 3 monitor connect होतात. हा 10,000चा सीपीयू, यासोबत तुम्हाला आमच्यातर्फे कीबोर्ड, माऊस, केबल कनेक्टर सगळं तुम्हाला फ्री येणार आहे 31,000 मध्ये. मित्रांनो, हा जो आहे हा थोडा प्रीमियम रेंजचा सेटअप आहे. जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही हा घेऊ शकता. मी तुम्हाला एकच सांगू शकेल मित्रांनो, जर तुमचं बजेट कमी असेल तर तुम्ही काय करा, सुरुवातीला एक स्क्रीन घ्या आणि एक सीपीयू घ्या. जर तुम्हाला पुढे चलून प्रॉफिट झाला, हळूहळू तुम्ही शिकून पेपर Trading करून नंतर पूर्ण कम्प्लीट सेटअप करू शकता. घेता क्षणी तुम्ही आमच्याकडनं डायरेक्ट 3 मॉनिटर कनेक्ट होणारा सीपीयू घ्या किंवा डायरेक्टली 5 मॉनिटर कनेक्ट होणारा सीपीयू घ्या. स्क्रीन वाटल्यास एकच घ्या आणि जर तुम्हाला वाटलं नंतर आपल्याला स्क्रीन वाढवायची आहे तर तुम्ही त्या स्क्रीन वाढवू शकता. कारण काही काही ज्या स्क्रीन आहेत त्या थोड्या कॉस्टली पण असतात. कारण आपल्याकडे थोड्या कॉस्टलीवाल्या पण स्क्रीन आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. 27 इंच स्क्रीन असणार आहे, 32 इंच स्क्रीन असणार आहे आणि अल्ट्रा वाईड स्क्रीन पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता दाखवणार आहे. आता सेटअपचे प्राइसिंग जे आहे त्या थोड्या प्रीमियम असतील. मित्रांनो, वाईट नका वाटून घेऊ. तुमचं जर बजेट कमी असेल तर सुरुवात कमीपासून तुम्ही करा, त्यामधून अर्निंग करा, शिका. आधी सगळ्यात मेन काय आहे तुम्हाला शिकणे. तुम्ही जर शिकणार नाही तुम्हाला प्रॉपर अंडरस्टँडिंग होणार नाही. तुम्ही जर प्रॉपर अनालिसिस करणार नाही तर तुम्हाला प्रॉपर ट्रेड करता येणार नाही. तर मित्रांनो, Trading हे मोबाईलवर पण होतं, पण जर तुम्हाला प्रॉपर प्रोफेशनल पद्धतीने अनालिसिस करून आणि चांगल्या पद्धतीने जर Trading करायचं असेल तर त्यासाठी एक सेटअप लागतो. मी तुम्हाला म्हणणार नाही की 3 स्क्रीनवालाच घ्या, तुम्ही आधी एक सिंगल सीपीयू आणि सिंगल मॉनिटर पासून सुरुवात करू शकता. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये 27 इंची एक स्क्रीनचा सेटअप आता इथे दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण 27 इंचचा प्रॉपर कम्प्लीट सेटअप दाखवणार आहे. एक 27 इंची स्क्रीन आणि एक सीपीयू असा हा सेटअप असणार आहे. या 27 इंची स्क्रीनचा सेटअप इथे पाहू शकता. ही जी 27 इंची स्क्रीन आहे यामध्ये मी प्रॉपर 4 चार्ट ओपन केलेले आहे. मित्रांनो, हे जे आहे हे 4 चार्ट जे आहे हे मी झिरोधामध्ये ओपन केलेलं आहे, कारण झिरोधामध्ये हे ऑप्शन फ्री ऑफ कॉस्ट मिळतं. जर तुमचा एंजल वन असेल, तुमचं कुठला पण ब्रोकर असेल तर ते पण ही सुविधा प्रोव्हाइड करतात. त्यामध्ये ॲट ए टाइम 4 चार्ट तुम्ही ओपन करू शकता. जेवढी मोठी स्क्रीन घ्याल तेवढे चार्ट ओपन करायला सोपं जातं. किंवा Trading व्ह्यू वाले पण भरपूर ऑप्शन प्रोव्हाइड करतात. 16 चार्ट पर्यंतचा Trading व्ह्यूचा हे आहे, पण त्याला प्रीमियम भरावं लागतं. पण जर तुमचा ब्रोकर जर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट जर प्रोव्हाइड करत असेल तुम्ही ते तिथनं पण वापरू शकता. तर झिरोधाचा आपण 4 चार्ट ओपन केलेला आहे झिरोधामध्ये. आणि मित्रांनो, या 27 इंची एका स्क्रीन सोबत हा कम्प्लीट सेटअप तुम्हाला मिळणार आहे.
19,200 मध्ये. 19,200 मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? तुम्हाला ही 27 इंची brand new pack piece screen येणार आहे. या स्क्रीनला जे आहे मित्रांनो, टोटल 3 वर्षाची वॉरंटी आहे. टोटल 3 वर्ष या स्क्रीनला वॉरंटी आहे. 9200ची ही स्क्रीन असणार आहे. त्यानंतर 10,000चा हा सीपीयू असणार आहे. असं टोटल तुम्हाला 19,200 मध्ये तुम्हाला हा कम्प्लीट सेटअप पडणार आहे. कीबोर्ड, माऊस, केबल कनेक्टर आम्ही सर्व तुम्हाला यासोबत देणार आहे. जर मित्रांनो तुम्ही ऑप्शन चेन करत असाल तर तुम्ही एक मोठी ही स्क्रीन घ्या आणि आमच्याकडे एक लॅपटॉप पण आहे मित्रांनो, जो तुम्ही टॅब सारखा वापरू शकता. हा टचस्क्रीन लॅपटॉप आहे. ऑप्शन चेन वाल्यांसाठी एकदम बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे. हा पूर्ण 360 फोल्ड पण होतो, याला टॅब सारखं वापरू शकता आणि हा तर कम्प्लीट टोटल लॅपटॉपच आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही ऑप्शन चेन साठी वापरू शकता. भरपूर लोक सर मला म्हणतात टॅब हवा आहे, पण टॅबचा मित्रांनो हा फक्त मोबाईल असतो मोठ्या स्क्रीनचा. तर हा जो आहे हा प्रॉपर लॅपटॉप आहे. हा ऑप्शन चेन साठी पण तुम्हाला कामात येईल आणि तुमचे सगळे काम यामध्ये होतील. ऑफिस वर्क आणि कॅरी, इझी टू कॅरी पण आहे. हा एकदम टॅब सारखा उपयोगात येतो. हा तुम्ही पाहिजे तसा फोल्ड करू शकता. पाहू शकता इथे मी फोल्ड करतो याला. हा पाहिजे तसा तुम्ही फोल्ड करू शकता. हा प्रॉपर लॅपटॉपच आहे मित्रांनो. यामध्ये ऑप्शन चेन तुम्ही छान पद्धतीने लावून ठेवू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला आमच्याकडे लॅपटॉप जर हवा असेल 360 रोटेट होणारा, हा लॅपटॉप आहे 19,000 रुपयाला. 19,000 रुपयाला हा लॅपटॉप येईल. आणि जर तुम्हाला 27 इंची स्क्रीन सोबत सेटअप हवा असेल तर 19,200 ला ही सेपरेट तुम्हाला वेगळी विकत घ्यावी लागेल. आणि जर तुम्ही ऑप्शन चेन करत असाल तर तुम्ही हा आमच्याकडनं लॅपटॉप प्रॉपर घेऊ शकता, ज्याला तुम्ही टॅब सारखं उपयोगात घेऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो 32 इंची स्क्रीन सोबत 32 इंची एक मी तुम्हाला सिंगल स्क्रीन पण दाखवणार आहे आणि एक जी आहे ती डबल स्क्रीन पण दाखवणार आहे. एक जी आहे मी तुम्हाला सरळ आडवी अशी दाखवणार आहे आणि एक जी आहे ती सेम उभी करून दाखवणार आहे. तर असा सेटअप दाखवणार आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा.
ओके निखिल सर, नेक्स्ट कुठला आहे?
तर मित्रांनो, आता आपण 32 इंची कर्व मॉनिटरचा सेटअप तुम्हाला दाखवणार आहे. ही जी स्क्रीन आहे मित्रांनो, ही 32 इंची स्क्रीन आहे. या एका स्क्रीनमध्ये इथे टोटल मी 4 चार्ट ओपन केलेले आहे. आणि मित्रांनो, ही बेजललेस बॉर्डरलेस स्क्रीन आहे. ही कर्व मध्ये येते, पाहू शकता इथे हे कर्व आहे आणि ही जी आहे पूर्ण टोटली व्हाईट कलर मध्ये येते मित्रांनो. आणि एकदम बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो, एकदम बेस्ट प्राइस मध्ये आपल्याकडे ही स्क्रीन अवेलेबल आहे. या स्क्रीनला जी आहे मित्रांनो टोटल 3 वर्षाची वॉरंटी पण येते. या स्क्रीन सोबत कम्प्लीट सेटअप जातो फक्त 22,000 मध्ये. 12,000 रुपयाला ही स्क्रीन आहे, 10,000ला हा सीपीयू आहे. हा कम्प्लीट सेटअप तुम्हाला पडणार आहे फक्त आणि फक्त 22,000 रुपयामध्ये मित्रांनो. या सेटअपमध्ये तुम्हाला काय मिळतं, ही 32 इंची brand new pack piece total 3 वर्ष येणारी 32 इंची स्क्रीन येणार आहे. त्यानंतर तुम्हाला हा सीपीयू येणार आहे. या सीपीयू ला रिफर्बिश असतो. हा सीपीयू 10,000चा सीपीयू आहे आणि यासोबत तुम्हाला कीबोर्ड, माऊस, केबल कनेक्टर सर्व आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. जर तुम्हाला एक मोठी स्क्रीन घ्यायची असेल आणि एका स्क्रीनमध्ये तुम्हाला प्रॉपर चार्ट पाहायचा असेल तर तुम्ही ही घेऊ शकता मित्रांनो. बेस्ट अपॉर्च्युनिटी, एकदम बेस्ट प्राइस मध्ये आपण ही प्रोव्हाइड करतोय. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या इथे ही स्क्रीन बघायची असेल तर भिंतींवर आम्ही सर्व आमच्याकडच्या सर्व स्क्रीन इथे लावून ठेवलेले आहे. इथे तुम्ही या, तुम्हाला आम्ही त्या सर्व स्क्रीन दाखवू. तुम्ही समोरासमोर येऊन बघून चेक करून मग ते घेऊ शकता. आणि मित्रांनो, फक्त कुरिअरची सुविधा नाही आहे, कारण कुरिअरमध्ये स्क्रीन डॅमेज होतात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला ही स्क्रीन प्लस अजून ही स्क्रीन पुन्हा उभी पण लावून दाखवणार आहे, ज्यामध्ये ऑप्शन चेन आपण ओपन करून ठेवणार आहे. तर तुम्ही ती वॉल माउंट करावी लागते, ती तिला स्टँडवर तुम्ही उभं करू शकत नाही. ही सध्या स्टँडवर आहे. दुसरी जी आहे तुम्हाला वॉल माउंट करावं लागेल. तर तो पण सेटअप मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
ओके निखिल सर, नेक्स्ट कुठला आहे?
तर मित्रांनो, आता आपण 32 इंची दोन स्क्रीनचा इथे प्रयोग केलेला आहे आणि एकामध्ये तुम्हाला चार्ट ओपन करून आपण दिलेला आहे आणि एकामध्ये ऑप्शन चेन आपण इथे ओपन केलेलं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, इथे प्रॉपर पद्धतीने आपण ऑप्शन चेन इथे ओपन केले आहे. ही जी स्क्रीन आहे ही तुम्हाला वॉल माउंट करावी लागणार आहे. या कम्प्लीट सेटअपची किंमत जाते मित्रांनो 34,000 रुपये. 12 आणि 12 हजाराच्या दोन स्क्रीन म्हणजे 24 हजाराच्या दोन स्क्रीन प्लस 10 हजाराचा हा सीपीयू, हा कम्प्लीट सेटअप तुम्हाला पडतो फक्त आणि फक्त 34,000 रुपये. मित्रांनो, हा जो सेटअप आहे हे फक्त प्रीमियम लोकांसाठी आहे, ज्यांना अनुभव आलेला आहे, ज्यांनी रेग्युलर यामध्ये Trading मध्ये खूप सारं कमावलेलं आहे, तर त्यांच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्ही स्टार्टिंग लेवलला असाल तर तुम्ही सिंगल स्क्रीन आणि सिंगल मॉनिटर पासून पण, सिंगल स्क्रीन आणि सिंगल सीपीयू पासून पण स्टार्ट करू शकता. वाटल्यास तुमचं बजेट असेल कमी तर कमी बजेटमध्ये पण आमच्याकडे आहे. मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा. माझ्याकडे एक सीपीयू आणि एक मॉनिटरचा सेटअप पण 11,000 पासून सुरुवात आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता, तुमच्या Trading ची सुरुवात करू शकता. मित्रांनो, आता मी तुम्हाला जे आहे ते अल्ट्रा वाईड स्क्रीनवाला मॉनिटर दाखवणार आहे. LG मध्ये तो मॉनिटर असणार आहे आणि तो सेटअपची मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये माहिती देतो. तर मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी जी स्क्रीन आणली आहे ती LG मध्ये अल्ट्रा वाईड स्क्रीन आणलेली आहे. 29 इंच IPS ही अल्ट्रा वाईड स्क्रीन आहे. इथे मी तुम्हाला पाहू शकता, आपण चार चार्ट टोटल ओपन केलेले आहे. मित्रांनो, हे चार चार्ट ओपन होतातच, यामध्ये तुम्ही 6 किंवा 8 चार्ट पण ओपन करू शकता. जर तुम्हाला ही स्क्रीन पाहायची आहे तर तुम्ही आमच्या इथे व्हिजिट करा. या स्क्रीनची, एका स्क्रीनची किंमत आहे 16,000 रुपये आणि मित्रांनो, या स्क्रीनला टोटल 3 वर्षाची वॉरंटी आहे. हा सेटअपची किंमत आहे मित्रांनो 26,000 रुपये. 26,000मध्ये तुम्हाला काय मिळणार? 26,000मध्ये तुम्हाला ही LG ची अल्ट्रा वाईड मॉनिटर मिळणार. 29LL500 हे मॉडेल आहे. याला टोटल 3 वर्षाची वॉरंटी आहे आणि हा 2K resolution सोबत येतो, HDR quality सोबत येतो आणि IPS ची स्क्रीन येते. आणि मित्रांनो, तुम्हाला HP चा हा रिफर्बिश सीपीयू मिळणार आहे. i3 6 generation, 8 GB RAM, 256, तीन मॉनिटर कनेक्ट होणारा हा सीपीयू आहे आणि यासोबत तुम्हाला लागणारे सगळे कीबोर्ड, माऊस, केबल कनेक्टर सर्व आम्ही तुम्हाला फ्री देणार आहे. व्हिडिओमध्ये मित्रांनो, आता मी तुम्हाला आमच्याकडील सर्व मॉनिटर, सर्व सीपीयू याची डिटेल माहिती देणार आहे. जर तुम्हाला फक्त सीपीयू हवा असेल तर तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे. फक्त जर मॉनिटर हवा असेल तर तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर माझ्याकडे चार मॉनिटर, तीन मॉनिटर, पाच मॉनिटर, सात मॉनिटर कनेक्ट होणारा सीपीयू आहे. त्यानंतर 11 मॉनिटर कनेक्ट होणारा पण सीपीयू आहे. त्यानंतर 19 इंच, 22 इंच, 24 इंच, 27 इंच, 29 इंच आणि 32 इंच या सर्व स्क्रीन अवेलेबल आहे. त्याची मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मिस करू नका. जर तुम्हाला फक्त सीपीयू हवा असेल तो पण मिळेल, फक्त मॉनिटर हवा असेल तो पण मिळेल. तर मित्रांनो, आपल्याकडे ज्या पण स्क्रीन आहे ते मी तुम्हाला आता दाखवतोय. तर मित्रांनो, ही झेब्रॉनिक्सचं झेपस्टर हे मॉडेल आहे. जसं मारुतीचं अल्टो, वॅगनार असतं, तसं झेब्रॉनिक्सचं झेपस्टर हे मॉडेल आहे. 19 inch brand new pack piece, 3000 रुपयाला ही स्क्रीन येणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, झेब्रॉनिक्सची ही 19 इंची स्क्रीन येणार आहे 3000 रुपयाला.
या स्क्रीनला HDMI, VGA दोन्ही पोर्ट्स येतात, कम्प्लीट 1 इयर वॉरंटी येते. त्यानंतर झेब्रॉनिक्सच पुन्हा झेप्टर हे मॉडेल 22 इंच मध्ये अवेलेबल आहे. याला पण कम्प्लीट 1 इयर वॉरंटी आहे. याची किंमत असणार आहे 4000 रुपये. यामध्ये HDMI, VGA दोन्ही पोर्ट्स याला येतात आणि ब्रँड न्यू पॅक पीस तुम्हाला ओमेगा इन्फोटेक येथे मिळेल 4000 रुपयाला. त्यानंतर 24 इंची बेजललेस बॉर्डरलेस IPS ही स्क्रीन आहे. ही थोडी प्रीमियम स्क्रीन आहे मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये ही येते कम्प्लीट. या स्क्रीनची किंमत असणार आहे 7000 रुपये. आणि कुठला मॉडेल असणार आहे? झेब्रॉनिक्सचं EA124 हे मॉडेल असणार आहे. IPS चा डिस्प्ले आहे. आणि मित्रांनो, ही जी स्क्रीन आहे ओमेगा इन्फोटेक येथे तुम्हाला टोटल 1 इयर कंप्लीट वॉरंटी सोबत मिळणार आहे 7000 रुपयाला. त्यानंतर मित्रांनो, झेब्रॉनिकचीच 27 इंच स्क्रीन ही पाहू शकता. ही पण बेजललेस बॉर्डरलेस स्क्रीन आहे. ही स्क्रीन जी आहे ही तुम्हाला येणार आहे 9200 रुपयाला. आणि मॉडेल कुठलं असणार आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. 27 FHD हे मॉडेल असणार आहे, 27 इंची. या स्क्रीनला जे आहे मित्रांनो, टोटल 3 वर्षाची वॉरंटी आहे. 3 वर्ष वॉरंटी सोबत 27 इंची brand new pack piece screen तुम्हाला येणार आहे ओमेगा इन्फोटेक येथे 9200 रुपयाला. त्यानंतर झेब्रॉनिक्सची बॉर्डरलेस IP हे जी आहे स्क्रीन मित्रांनो, ही कर्व मध्ये स्क्रीन येते, ही पण व्हाईट कलर मध्ये येते आणि या स्क्रीनची किंमत आहे 12,000 रुपये. ही झेब्रॉनिक्सची स्क्रीन असणार आहे 12,000ला. याला पण टोटल 3 वर्षाची वॉरंटी असणार आहे. मॉडेल असणार आहे हे पाहू शकता, कर्व LED monitor आहे हा, AC32 FHD model आहे. या स्क्रीनची किंमत आहे 12,000 रुपये. त्यानंतर LG ची प्रीमियम स्क्रीन, LG ची अल्ट्रा वाईड मॉनिटर स्क्रीन असणार आहे 29WL500 IPS आणि 2K resolution सोबत HDR support याला आहे. आणि ही जी आहे ही पाहू शकता, HDR screen आहे, अल्ट्रा वाईड स्क्रीन आहे आणि याला पण टोटल 3 वर्ष कंप्लीट वॉरंटी आहे. आणि ही जी स्क्रीन असणार आहे ही 16,000 रुपयाला तुम्हाला मिळेल ओमेगा इन्फोटेक येथे. आता तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो आमच्याकडे सर्व CPU, 3 monitor connect होणारा CPU, 5 monitor connect होणारा CPU आणि 7 मॉनिटर कनेक्ट होणारा CPU. त्यामध्ये पण वेगवेगळे व्हर्जन आहे, व्हिडिओमध्ये बनून राहा.
ओके सर, नेक्स्ट कुठला आहे सर?
तर मित्रांनो, आपण आता तुम्हाला आमच्याकडे जे पण CPU available आहे, 3 स्क्रीन कनेक्ट होणारे, 5 स्क्रीन कनेक्ट होणारे, i3, i5, i7 मध्ये असणारे, टायनी मध्ये असणारे, सर्व मी तुम्हाला इथे आता दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप त्यांच्या प्राइस सांगणार आहे, कॉन्फिगरेशन सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला दाखवणार आहे 3 स्क्रीन कनेक्ट होणारा i3चा CPU. मित्रांनो, हा जो CPU याला ॲट ए टाइम 3 कनेक्ट होतात. या CPU ची कॉन्फिगरेशन तुम्ही पाहून घ्या. हा जो CPU हा 10,000ला तुम्हाला येणार आहे आणि याला ॲट ए टाइम 3 स्क्रीन कनेक्ट होतात. त्यानंतर i5 मध्ये तुम्हाला 3 स्क्रीन कनेक्ट होणारा CPU मी इथे दाखवतोय. या CPU ची किंमत आहे मित्रांनो 13,000 रुपये. आणि मित्रांनो, हे जे CPU आहे, हे सर्व जे तुम्हाला मी दाखवतोय हे सर्व रिफर्बिश CPU आहे, IT कंपनीमध्ये यूज केलेले आहे आणि हे 100% क्वालिटीचे एक CPU आहे. या सर्व CPU ला आमच्यातर्फे तुम्हाला 6 महिन्याची वॉरंटी आपण देणार आहे. जर तुम्हाला फक्त CPU हवा असेल तर तुम्ही CPU घेऊ शकता आणि तुमच्या जवळ जर घरी मॉनिटर आधीच असतील तर ते तुम्ही याला कनेक्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो, i7चा CPU दाखवत आहे, 3 मॉनिटर कनेक्ट होणारा. या CPU ला तुम्हाला टोटल 3 मॉनिटर कनेक्ट होतील. याला 6 महिन्याची कंप्लीट वॉरंटी आणि 16,500 रुपये याची किंमत असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, टायनी CPU मी तुमच्यासाठी आणलेला आहे. i3 मध्ये 3 मॉनिटर कनेक्ट होणारा छोटासा टायनी हा CPU आहे. याची किंमत आहे 10,000 रुपये. ॲट ए टाइम 3 मॉनिटर याला कनेक्ट होतात. त्यानंतर i5 मध्ये पण टायनी CPU आहे. याला 13,000 रुपये याची प्राइस आहे. 6 महिने याला वॉरंटी आहे. ॲट ए टाइम 3 मॉनिटर याला कनेक्ट होतात. त्यानंतर तुम्हाला दाखवतोय मी 5 स्क्रीन कनेक्ट होणारा i3चा CPU. यामध्ये तुम्हाला ॲट ए टाइम 5 स्क्रीन कनेक्ट होतात. यामध्ये i3 6 जनरेशनचा प्रोसेसर, 8 GBची DDR4 RAM, 256ची SSD, 2 GBचं NVIDIA graphics. आणि मित्रांनो, आमच्याकडील जे सर्व CPU तुम्हाला मी दाखवतो, या सर्वांना वायफाय कनेक्टिव्हिटी आहे. तुम्ही तुमच्या मोबाईल हॉटस्पॉटवरनं कनेक्ट करू शकता, तुमच्याकडे छोटं डोंगल असेल त्यावरनं कनेक्ट करू शकता, तुमच्या घरी जर ब्रॉडबँड कनेक्शन असेल त्यावरनं पण तुम्ही कनेक्ट करू शकता. हे सर्व हे जे आहे हे वायफायला कनेक्ट आहे, हॉटस्पॉटला कनेक्ट होणारे आहे आणि सर्व प्रकारचे इंटरनेट कनेक्टिव्हिटी याला तुम्ही करू शकता. केबलद्वारे पण करू शकता किंवा वायफायनी पण करू शकता. त्यानंतर हा जो CPU आहे मित्रांनो, 12,000 रुपयाला CPU आहे, 5 स्क्रीन कनेक्ट होणारा i3चा CPU. त्यानंतर 5 स्क्रीन कनेक्ट होणारा i5चा CPU आहे इथे 15,000 रुपयाला. याला टोटल 3 मॉनिटर, 5 मॉनिटर कनेक्ट होतात. याला तुम्ही 3 करा, 4 करा, 5 करा, टोटल 5 मॉनिटर तुम्ही याला कनेक्ट करू शकता. हा आहे 15,000 रुपयाला. त्यानंतर i7 मध्ये 5 मॉनिटर कनेक्ट होणारा CPU आहे. i7 मध्ये SSD थोडी जास्त आहे, 512 SSD आहे, 2 GBचा NVIDIA graphics आहे, 6 महिने याला वॉरंटी आहे आणि 5 monitor at a time connect असा होतील. हा CPU 18,500 रुपयामध्ये. मित्रांनो, आता मी तुम्हाला 7 मॉनिटर कनेक्ट होणारा CPU दाखवणार आहे. हा थोडा प्रीमियम रेंजचा CPU आहे. हा सर्वांसाठी नाही आहे, ज्यांचं थोडं बजेट जास्त आहे त्यांच्यासाठी हा CPU, कारण हा जो CPU आहे याला एक फार महागडा ग्राफिक्स कार्ड आम्ही टाकलेला आहे. तर काय त्याचं कॉन्फिगरेशन आहे मी तुम्हाला दाखवतो. HPचा हा CPU आहे, 600 GT travel CPU आहे हा. याला टोटल ॲट ए टाइम 7 CPU connect होतात आणि सॉरी 7 मॉनिटर कनेक्ट होतात. आणि जे आहे मित्रांनो i5 6th generation processor, 16 GBची RAM आहे, याला 512ची SSD आहे, विंडोज 10 ऑपरेटिंग सिस्टीम आहे, वायफाय कनेक्टिव्हिटी आहे आणि Asusचं 2 GBचा NVIDIA graphics card आहे. याला 6 महिन्याची कंप्लीट वॉरंटी आहे. याची किंमत असणार आहे 25,000 रुपये. मित्रांनो, हा जो CPU आहे ॲट ए टाइम तुम्ही 7 मॉनिटर कनेक्ट करू शकता. जर तुम्हाला हा जर CPU i7 मध्ये जर हवा असेल तर 28,000 रुपयाला तुम्हाला i7 सोबत येणार आहे. आणि हे जे सर्व CPU आहे 3 मॉनिटर कनेक्ट होणार आहे, 5 मॉनिटर कनेक्ट होणार आहे आणि 7 मॉनिटर कनेक्ट होणार आहे. तुम्ही आमच्या इथे स्टोअरला व्हिजिट करून हे घेऊ शकता. याची कुरिअर किंवा डिलिव्हरी सुविधा नाही आहे. आणि मी पण आतापर्यंत जे व्हिडिओमध्ये तुम्हाला Trading setup दाखवले, जे पण मॉनिटर दाखवले, तुम्ही स्वतः आमच्या स्टोअरला व्हिजिट करा, आम्ही तुम्हाला ते दाखवू. Easy to use, easy to handle आणि इझी टू असेंबल्ड असे हे सर्व सेटअप आहे, सर्वांना उपयोगात येतील असे हे सेटअप आहे. आणि तुम्ही जर फक्त CPU घेऊ शकता, सिंगल मॉनिटर सिंगल CPU पण आमच्याकडनं घेऊ शकता. तुम्हाला जे शाळेच्या क्लास विद्यार्थ्यांना पाहिजे, वर्क फ्रॉम होमसाठी जर पाहिजे, तुम्हाला Trading साठी तर उपयोगात येतीलच. Trading तर यामध्ये 100% होणारच, कारण हे मल्टी स्क्रीन कनेक्ट होणारे CPU आहे. पण तुम्हाला बाकीचे पण जे काम करायचे आहे हे सर्व काम यामध्ये तुम्हाला होणार आहे. तर मित्रांनो, आमचा जो ऑफिस आहे ओमेगा इन्फोटेक, हे चंदननगर पुणे येथे. आमचा कंप्लीट ऍड्रेस आहे Omega Infotech, opposite to Sunita Nagar bus stop, Old Mundhwa Road, near Sandeep hotel, Chandan Nagar, Pune येथे आहे. आमचा स्टोअरचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8च्या दरम्यान आहे आणि मंडेला आमचा स्टोअर क्लोज असतं. अशाच व्हिडिओसाठी आम्हाला लाईक फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.